नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मंजिरी मात्र ऐकायला तयार नसते. त्यामुळे आता मंजिरीला थांबवण्यासाठी राया म्हणतो, मी आज तुला सगळं सत्य सांगणार. सगळं दुनिया मला नावं ठेवत होती, परंतु मला फरक पडत नव्हता. पण आज तू पण तेच बोलते आहे ना, तर ते मला सहन होत नाही. त्यामुळे मी तुला आता माझ्या खरी काय घडलेली आहे, ते काय सत्य आहे ते मी तुला सांगतो. आणि तो सांगू लागतो की माझं पण एक कुटुंब होतं, माझं एक घर होतं, छोटं होतं, पण त्यामध्ये आम्ही सगळेजण खूप खुश होते. माझी आई होती, वडील होते आणि माझा एक मोठा भाऊसुद्धा होता. आई घरीच असायची. आई आमच्या दोघांना खूप प्रेमाने भरवायची, आमचे खूप लाड करायची, आमच्यामध्ये तिचा खूप जीव आणि तिच्या हातनं घास खाण्यासाठी आमच्या दोघं भावांची भांडणं व्हायची. त्यानंतर आम्हाला क्रिकेट खेळायची पण फार हौस होती, त्यामुळे आमचे बाबाही आमचे फार लाड करायचे. एक दिवस मी माझ्या बाबांच्या कामावर गेलो होतो आणि तेव्हा मात्र एक व्यक्ती त्याच्या मालकांना बोलत होता की आपण गावकऱ्यांचे पैसे वापरून बिझनेस करायचा. तेव्हा मात्र आता त्यांनी माझ्या बाबांना हाताशी घेतलं आणि त्यांच्या शब्दावर सगळ्या गावकऱ्यांना पैसे गुंतवायला लावले आणि माझ्या बाबांना खूप पैसे दिले. त्यामुळे माझे बाबाही खुश झाले आणि त्यानंतर आता घरी येऊन आम्ही आमच्या आईची गंमत करायची ठरवली. मुद्दामूनच म्हटलं की नोकरी गेली आहे, तेवढ्यात मात्र आता आईला खरं सांगितल्यावर सगळी घरामध्ये खुश होते. आम्ही पहिल्यांदाच नवीन कपडे, नवीन वस्तू असं काही काही आणलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तेच नवीन कपडे घालून नवीन दप्तर घेऊन शाळेमध्ये गेलो. मी आणि माझा भाऊसुद्धा खूपच खुश होतो आणि आई वडीलसुद्धा फारच खुश होते. पण काय सांगू मंजिरी, त्या दिवशी आमच्या घराला कोणाची तरी दृष्ट लागली आणि आमचं होत्याचं नव्हतं असं सगळं घर होऊन गेलं आणि इतकी मोठी दृष्ट लागली की तुला काय सांगू. आणि असं म्हणून तो पुढची आता घडलेली गोष्ट मंजिरीला सांगणार असतो. इकडे मात्र आता मंजिरीसुद्धा खूप उत्सुक असते त्याची गोष्ट ऐकण्यासाठी. त्यानंतर राया सांगू लागतो की एक दिवस माझे बाबा अचानकच असे घरामध्ये पळत आले. तेव्हा आई विचारायला लागली काय झालं. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या शब्दावर ज्या गावकऱ्यांनी पैसे गुंतवले होते ते घेऊन मालक पळाला आणि जाताना सांगून गेला की सगळे पैसे याच्याकडे आहे आणि म्हणून सगळे लोक आता माझ्याकडनं पैसे वसूल करायला माझ्या मागे धावत आहे आणि गावकऱ्यांचा आवाज येऊन घरापर्यंत आलेला आवाज त्यांना येतो. त्यामुळे आता माझ्या आईने सांगितलं, तू गावाबाहेर एक गोडाऊन आहे, तुम्ही तिथे जाऊन लपा, मी इथे सगळ्यांना सांभाळते. आणि असं म्हणून आता माझे बाबा आईचा शब्द ऐकून ते तिथून पळून गेले आणि माझ्या आईने आणि आम्ही दोघं भावंडांनी मात्र आता त्या संकटाला तोंड देण्याचं ठरवलं. आणि अशी गोष्ट मात्र आता राया पुढे मंजिरीला सांगतच असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता रायाच्या आईचा वाढदिवस असतो, त्यामुळे त्याला आईची खूप आठवण येत असते. तो म्हणू लागतो, आई आज तुझा वाढदिवस आहे.
पण तू जर माझ्यासोबत असती तर मला खूपच आनंद झाला असता. इतक्यात मंजिरी येते आणि म्हणते की एका माऊलीला रक्ताची गरज आहे, राया चल आपल्याला जायलाच हवं. तेव्हा मात्र आता राया विठू माऊली नम नमस्कार करतो आणि पळतच हॉस्पिटलमध्ये जातो. त्यानंतर तो आईचा फोटो घेऊन रक्तदान करत असतो. तेव्हा म्हणत असतो, आई आज तू असती तर मला खूप आनंद झाला असता, पण ठीक आहे, तू नाही तर तुझ्याऐवजी दुसरं कोणाला तरी माझ्या रक्ताचा उपयोग होतो आहे, एका दुसऱ्या माऊलीला उपयोग होतो आहे असं तो म्हणतो. पण ती दुसरी तिसरी कोणी नसून रायाचीच आई असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.